पुन्हा एकदा कृष्ण हॉस्पिटल भावांनो. दिवसाची सुरुवात कशी झाली बघा आणि शेवट कसा झाला बघा जरा.
अरे म्हण की बाबांना.
बाबा सॉरी.
कान पकडून, कान पकडून.
पप्पा सॉरी.
अरे बाबांना सॉरी बोल, कान पकड.
बाबा सॉरी.
तसं बोलणार नाही म्हणा.
तसं बोलायला बाबा.
Please.
Please.
Okay, thank you. Good morning.
Okay, thank you. Good morning.
Have a nice day.
Have a nice day.
सकाळची सुरुवात अशी झाल्यानंतर आम्ही निघालो स्वामिनीचं ते अन्नप्राशन होतं शाळेमध्ये. समर्थला पण जायचं होतं शाळेत. चला म्हटलं मग जाऊन बघून येऊया कसं कसं काय काय आहे अन्नप्राशनचं. भावांनो, ही जिल्हा परिषद शाळा ही पहिली माझी पण शाळा होती. आज त्याच शाळेमध्ये माझ्या मुलांना घेऊन आलो होतो. अगोदर शाळेचे इमारत लई छोटी होती आणि झाडं खूप होती. ह्या शाळेमध्ये माझे आजोबाही शिक्षक होते, त्यामुळं ह्या शाळेचं आणि माझं लई नातं जवळच आहे. प्रत्येक मुलाचं प्रत्येक त्याच्या पहिल्या शाळेचं नातं हे जवळच असतं. सगळ्यांना पहिली शाळा त्याची आठवत असते. तिथून आल्यानंतर Samarth आमचा लागला खेळायला. म्हटलं बघा जरा, म्हटलं कसं कसं हे, म्हटलं बॉल टाकायला लागला इथंच. सहित सगळी पोरं शांत बसली, तिने ह्यो येऊन इथं खेळायला चालू केलं यानं. म्हटलं बाबा शाळेत आता तुला यायचं आहे एवढं लक्षात ठेव, तू उगाचच हे करू नकोस. तर माझी ताकद बघा म्हणून मला ताकद दाखवायला आलाय. इथं आला तसा धिंगाणाच चालू केला त्यानं. काय ते हे बघा ते बघा, बॉल घेऊन टाकायला आला इकडं तिकडं, हे सगळं नुसतं अस्ताव्यस्त करा. मॅडम म्हटलं असू दे, खेळू दे, काय नाही, त्याला सवय लागली पाहिजे इथं यायची बसायची, आनंद त्याला आवड झाली पाहिजे, त्यासाठी त्यांना आत्ता खेळलंच बरं आहे. या समर्थाच्या मॅडम आहेत बघा. स्वामींना अन्नप्राशनचा त्यांचा कार्यक्रम होता, ते मोबाईलवर व्हिडिओ करा म्हणून सांगितलं, फोटो काढा म्हणून सांगितलं. तोपर्यंत समर्थची हालचाल आणि तिथं शाळेत एक मित्र लगेच तयार करून घेतला. हे चालू केलं बघा लगेच, एक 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 बॉक्स. हे रागीचा म्हणजे नाचणीच्या नाचणीपासून बनवलेल्या बिस्किटांचा बॉक्स आहेत. हे समर्थनला मिळा स्वामिनीला समर्थला मिळाले ते. ह्यानं ते डबच तयार करून खेळत बसला. परत समर्थचा राऊंड आला, फोटो काढायचा, तो काय ऐकेनाच. त्याचं खेळणं म्हणजे त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं. तो दिवसभर तेच करतो आणि त्यात शाळेत मुलांसोबत म्हटल्यावर तर काय विषयच नाही. त्याला ओरडायला आलं, मॅडम म्हणायला लागले असू दे असू दे खेळू दे. बाकीचे पण लागले सगळे क्युरिओसिटीने बघायला त्याच्याकडे. तो एवढा लहान आहे पण असं कसं खेळतोय सगळं. मग तोपर्यंत म्हटलं फरी द्या काय तर द्या, डबा न्यायला, बॉक्स न्यायला. मग आलो तसा पहिल्यांदा बॉक्स उघडला, बिस्किट एक काढला आणि चालू केलं त्यानं साहेबांनी आमच्या. दिवसाची सुरुवात चालू झाली, नवीन रस्ता, नवीन पहाट आणि तोच मी. चला माझ्यासोबत चला दाखवतो.
निघालो होतो. आज होतं इस्लामपूर साईडला जाणं. पहिल्यांदा पहिलं एक मीटिंग होती ती येडेनिपाणीमध्ये होती. निघालो भावांनो आपली गाडी घेऊन. <clears throat> चला म्हटलं. सकाळ सकाळचं वातावरण खूप सुंदर होतं, ऊनच जास्त लागत होतं. इथनं आलो, हे काका फर्निचर येलूरमधलं, येलूर फाट्यावरचं. तिथून इथं आलं की डायव्हर्जनचं काम चालू आहे. तिथनं पुढं आलो, रस्ता क्रॉसिंग केला. गाडीमध्ये पेट्रोल संपलंय. गाडीनं सांगितलं, मालक जरा तुम्ही फिरवायला लागलायसा, पण मला जरा काहीतरी बघा, पाक काटा लुकलुकायला लागलाय, माझं पोट जर संपलं तर तुम्हाला चालत जायला लागेल. बरं म्हटलं, आपण दुसरीकडे कुठे टाकत नाही पेट्रोल, टाकतोय फक्त रिलायन्स किंवा इंडियनला, कारण आपल्या धन्नूला तीच चालतंय, बाकी कुठलं चालत नाही. मग पेट्रोल टाकलं, पोटभर त्याचं जेवणाची व्यवस्था केली. आपण आज कुठं जाणार आहे त्याचं नियोजन केलं होतं, त्यामुळं चला म्हटलं साईडपट्टीनंच गाडी टाकली. आपल्याला जायचं होतं येडेनिपाणीला. या डोंगरावर बघा मस्तपैकी आता वसंत ऋतूमध्ये झाडं सगळे, झाडांची पानं सगळे गेलेत, पण पिंक कलरची फुलं लागलेली आहेत मस्तपैकी गुलाबी कलरची. त्यामुळे डोंगर असा एकदम मस्त असा दिसत होता. बघा तिथं तुम्हाला दिसतंय नाही माहीत नाही, पण मी शूट करायचा प्रयत्न केला आहे त्यासाठी, पण काय ते मला नाही वाटत पॉसिबल झालेलं आहे ते. तिथून पुढे आलो, इथं ॲडब्ल्यूचा एक पंप झालेला आहे. तिथून पुढे आलं की ब्रिज खालून, ब्रिजपासून राईटला आलं की हा आपला येडेनिपाणीचा रस्ता. येडेनिपाणीचा रस्ता म्हटलं की मल्लिकार्जुनला पण हाच रस्ता जातो. इथून पुढे गेलं की गाव लागतं. गावातून पुढे गेलं की एक जेमतेम दोन अडीच किलोमीटर गेलं ना, तिथून उजव्या साईडला वळलं की तुम्ही डायरेक्ट मल्लिकार्जुनला जाता. तिथं बोर्ड पण लावलेला आहे. तिथून कस्टमरची मीटिंग झाली आणि पुढं आलो तर शिवसाई हॉटेलच्या तिथं कसली तर पालखी चालू झालेली दिसली. आपण लगेच मग म्हटलं गाडी वळवायला लागते. पहिल्यांदा गाडी वळवली, बघितलं तर श्री सद्गुरू चिले महाराजांची पालखी होती. म्हटलं दर्शन घ्यायला लागतंय. दर्शन घ्यायसाठी गाडी वळवली. म्हटलं अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, म्हटलं दत्त महाराज स्वतः चालत म्हटलं दर्शनासाठी, तर चला दर्शन घेऊया. तोपर्यंत पालखीची आरती चालू झाली. म्हटलं पहिल्यांदा आरती करूया आणि जाऊया मग.
दिला जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, हो जय नर हरिदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव दत्ता दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तोपणाची झाली वळवण, एका जनार्दनी श्री दत्त.
ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो जय नर हरि दत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु चिले महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थाय नमो नमः. श्री स्वामी साईनाथ महाराज की जय. मित्रांनो, इथलं दर्शन घेतलं मस्तपैकी, आरतीचं आरती घेतली, सगळं झालं, प्रसाद घेतला इथला. पुढचं डेस्टिनेशन होतं कराडला, नेरलेला जायचं होतं. नेरले ते कस्टमर होतं, तिथनं निघालो. कधी नाही ते आज दर्शन पण मिळालं होतं. आज एक छोटंसं, छोटं म्हणण्यापेक्षा एक काम होतं, मनात रुखरुख होती, तुम्हाला ते पुढे गेल्यावर कळेलच. पण आज दर्शन झाल्यामुळं त्या गोष्टींना जरासं हे झालं, पॉझिटिव्हली एनर्जी मिळाल्यागत झालं. कारण तुम्हाला एक सांगतो, जोपर्यंत तुम्ही सनातन धर्मात देवाच्या पाठीमागं लागाल तोपर्यंतच तुमचं सगळं चांगलं होतंय. ज्यांना कोणाला त्या गोष्टीची ही मिळालेली आहे ना, चमत्कार झालेला आहे ना, त्या लोकांनाच त्या गोष्टीचं कळतंय. इथं वाघवाडीमध्ये बघा, जो कोणी पुण्याला येणं जाणार आहे त्यांनी वाघवाडीमध्येच, वाघवाडी फाट्याजवळ online C N G pump आहे, पुण्याला जाताना आहे. तिथून पुढे आलात की चेतन मोटर्सचं हे आहे इथं सर्व्हिस स्टेशन, कार ट्रक बाईकचं. आणि तिथून पुढे इथं रस्त्याचं काम चालू आहे वाघवाडी फाट्याला. जाता जाता म्हटलं आपण आपण जुनं काम जिथं केलं होतं त्या ठिकाणी जायचं जरासं, कारण तिथली लोकं पण आपल्यासाठी खूप जवळची होती. आपण तिथं काम केलेलं आहे. म्हटलं तिथं जाता आता एक विजिट करून जावं. हे माझं अगोदरचं कमर्शियल व्हेकलमध्ये मी इथं पहिल्यांदा काही दोन वर्ष काम केलं होतं. पहिल्यांदा गेल्या गेल्या आमचे चव्हाण साहेबच दिसले, पाठीमागं थांबले होते. चव्हाण साहेबांना आवाज दिल्या दिल्या आले. आत डिलिव्हरीची कामं चालू होती सेल्सवाल्यांची, म्हटलं नको आज जायला. पुढं आलो तर इथं नेरल्या फाट्यावर चांगलं जोरात फास्ट काम चालू होतं, गाड्या वगैरे लागलेल्या, ट्रक वगैरे. दत्तभवन तोपर्यंत दिसल्यानंतर म्हटलं भावांना दत्तभवन बघून घ्या, चुलीवरचं जेवण मस्तपैकी सगळ्यांचं फेवरेट. तिथून निघालो आपलं. तोपर्यंत फोन आला मला की यायला लागतंय हॉस्पिटलला. कृष्ण हॉस्पिटलसाठी परत वारी चालू झाली. चला भावांना तुम्हाला दाखवतो कृष्ण हॉस्पिटल. का गेलो असेल कृष्ण हॉस्पिटलला हे पण तुम्हाला कळेलच, फक्त तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत. आणि एवढं लक्षात ठेवा भावांनो, आहे तोपर्यंत आनंदी राहा. कंडिशन लय बेकार आहे. हे बघा इथं कृष्ण हॉस्पिटलमध्ये एवढ्या गाड्या लागलेल्या आहेत, त्याला लिमिट नाही. किती जण इथं फक्त टेन्शनमध्येच आलेले असणार आहेत. कोण श्रीमंत आहे, कोण गरीब आहे, काय त्याला संबंध नाही. फक्त आपलं पेशंट व्यवस्थित झालं पाहिजे यासाठी इथं सगळे आलेले आहेत. एवढे गोष्ट लक्षात ठेवा. गाडी लावली इथं, <clears throat> तोपर्यंत मामाचा मुलगा पण आला होता. ते तो अर्टिगा घेऊन आला होता. त्याच्या गाडीला जागा नव्हती. त्याची गाडी कशी तर लावण्याचं इथं हे केलं, गाडी लावली. चला म्हटलं बाबांनो, त्याला कसं तर झालं होतं, त्याला नारळ पाणी दिलं. चल पहिल्यांदा म्हटलं आज जाऊया आपण, आपलं सगळं आवरून घेऊया. मामाच्या मुलाला घेऊन परत तो म्हणायला आला, अरे इथं रेंजच नाही. भावानं सगळ्यांना सगळ्यात इम्पॉर्टंट सांगतो, व्ही I किंवा एअरटेल तुम्हाला फोन लागेल एवढं तर रेंज आहे, त्यामुळे ते ते कार्ड घ्या. मंदिरात पहिल्यांदा गेल्या गेल्या पहिल्यांदा मंदिरात जायचं म्हटलं, ह्या देवानं माझं सगळं व्यवस्थित केलं आहे. माझ्या स्वामींच्या वेळेस ह्याला फक्त कोड्यात टाकलं होतं, त्यानं ते कोडं सगळं सोडवलं. कोणही कृष्ण हॉस्पिटल असलं तर भावांनो, हॉस्पिटलच्या बाहेर पाठीमागच्या साईडला एक मंदिर आहे विठ्ठल बिरदेवाचं. कसलाही प्रॉब्लेम असला तर तुमची जर इच्छाशक्ती चांगली असेल, देवाच्या बद्दल तुम्हाला जर काय आदर वाटत असेल, तुम्ही बिनधास्त जावा विठ्ठल बिरदेवाला. तुम्ही त्या कोडं सांगा तुमचं काय आहे ते, तुमचं कोडं नव्याण्णव टक्के तो क्लिअर करण्याचा प्रयत्न होईल, शंभर टक्के होणार. देवधर्म हे आहेत का नाहीत हे मी भोगलं आहे, मी तुम्हाला सरळ सांगतो. माझ्या पूर्वी म्हणून मी मावशीसाठी पण इथं चालवतो. देवाला कोडं टाकलं, बाबा म्हटलं तू एवढं मावशीला ह्यातनं नीट कर. मी भावानो, माझ्या मावशीचं कॅन्सरचं Operation होतं, त्यासाठी इथं आलो होतो. ओटीमध्ये थांबलो जरा, लयच मला कसं तर वाटायला लागलं. हे दवाखाना ह्या गोष्टी खूप म्हणजे त्रासदायक आहेत आम्हाला, कारण मम्मीचं पण त्यामध्येच सगळं पाच वर्ष मम्मीसाठी आम्ही धडपडलो. भावांना एक सांगतो, स्त्रियांना सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, तुम्ही अवेळी जेवण वगैरे ह्या गोष्टी करू नका, कारण हे कुणासाठी नाही. तुम्ही जर व्यवस्थित असला तर तुमचं घर व्यवस्थित आहे. माझ्या मावशीनं पण तेच केलं, माझ्या मम्मीनं पण तेच केलं. स्वतःकडे न बघता फक्त माझा संसार, माझी मुलं, माझे सगळं, माझं घरदार हे करत बसला. तुम्ही एक सांगतो, तुम्ही व्यवस्थित असला तरच तुमचं सगळं व्यवस्थित आहे. तुम्ही जर गेलात तर कोणही आयुष्य खूप बदलते. आता माझंच सांगतो मी, माझी मम्मी गेली आता अडीच वर्ष होत आली. ते तिनं बघितलं सगळं झालं, पण तिच्या भावंडांमध्ये सगळ्यात लहान माझी मम्मी होती. सगळ्यात आधी ती गेली. तिनं सगळं भोगलं, सगळं मान्य आहे मला. तिला तीन पोरं झाली, सगळ्यांची मुलं बाळं बघितली, पण सगळ्यात आधी ती गेली. सगळ्यांसाठी तिने केलं. आत्ताची अशी कंडिशन आहे की तिची एवढी खंत होती की त्याला लिमिट नाही. माझी मुलं, माझं आयुष्य असं गेलं की मला पण आजीचं किंवा आजोबांचं प्रेम लय कमी मिळालं.
वडिलांचे आई वडील तर अगोदरच एक्सपायर झालेले. आईचे वडील अगोदरच, म्हणजे मम्मी लहान होती तेव्हाच आजोबा वारलेले. आजी अजून आहे, आजीचं आहे, पण तिची पण एवढी तब्येत व्यवस्थित नसते. पण माझ्या मुलांच्या नशिबात असं नसायला पाहिजे होतं, पण ते पण त्यांच्या नशिबात तेच आलं की तिचे इथं माझी आई नसल्यामुळं ते जे आजीची ओ हे असते ना प्रेम ऊब, ते त्यांना कमीच मिळाली. Samarth नऊ महिन्याचं असतानाच माझी आई एक्सपायर झाली. भावांनो एक सांगतो, सगळ्यांनाच सांगतो, आपल्या घरातली कोणीही लेडीज किंवा महिला आहे त्यांना सांभाळा, वेळच्या वेळेस खातेत का बघा, कारण ह्या गोष्टी लई आहे त्या शिळं अन्न वगैरे अजिबात खाऊ नका सा. तुम्ही जे जगताय ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. फर फर्स्ट प्रायोरिटी तुम्ही स्वतःला द्या तरच आहे, नाहीतर भावांनो काही नाही. दिवस आजचा दिवस असा शिकवून गेला होता की जीवनात काय नाही, तुम्ही हाय तेवढं निवांत राहावा, आनंदी राहावा, हसत खेळत राहावा. भावांनो लय अवस्था वाईट आहे. तुम्हाला एक सांगतो, तुम्ही हाय तोवर जर हसत खेळत राहिलात तर जाताना तुम्हाला खंत नाही, जाताना सगळे इथंच पडणार आहे. कुणाच काय जात नाही, कोण काय घेऊन जात नाही. तुम्ही तुम्ही हाय तोवर तुम्ही इथं व्यवस्थित राहा. जोवर तुम्ही हायसा तोपर्यंत तिथं आनंदात खेळत राहा, सगळ्यांसोबत मजेत राहा, कोणाला रागद्वेष करू नका. हाय तेवढं जीव दिवस आहे ना तुम्ही इथं निवांत राहा. बघा एक गोष्ट जाणवली मित्रांनो, आपल्या घरातल्या महिलांना ना सगळ्यांना द्यायला वेळ असतो, सगळ्यांना. ती एक आई असते, ती एक पत्नी असते, ती एक आजी असते, सगळ्यांसाठी वेळ असतोय, पण त्यांना स्वतःला द्यायला वेळ नसतोय. फर्स्ट प्रायोरिटी त्यांनी स्वतःला दिली पाहिजे तरच ते काय तर आहे. कॅन्सर जर वेळेस गावला तर त्यांना व्यवस्थित होतं आहे, औषधं सगळ्या सगळ्या गोष्टींनी ते व्यवस्थित होते. भावांनो ट्रीटमेंट ज्यावेळेस तुम्ही बघायला जाताय ना त्यावेळेस कळतंय काय असते. पैसा माप असू दे त्याचा विषय नाही, पण तो माणसाला त्रास होतोय ना तो लय घाण असतोय. मी यावर एक फुल व्हिडिओ बनवणारच आहे, तरी पण भावांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. असंच प्रेम राहू द्या.